आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई गोवा महामार्ग भरणे जाधववाडी येथे ॲक्टिवा स्कूटी नियंत्रण सुटल्याने अपघात, एक जण जखमी. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता खेडवरून शिरवली दिशेने जात असलेल्या स्कूटी क्रमांक एम एच झिरो आठ बी एफ शहाऐंशी झिरो तीन चालकाचा गाडीवरून नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला आहे. या अपघातात मोटरसायकलस्वार किरकोळ जखमी. सदर घटनेची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिज खाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्था नाणीजधाम अपघातग्रस्तांच्या मदतीस चोवीस तास सेवेस तत्पर असलेल्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमीचे नाव गणेश प्रकाश जाधव, वय तीस, राहणार शिरवली.